चंद्रनाडीला आपण ॲक्टिवेट करून घेतलेला आहे. दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे. एकमेकांवर चोळून आपले दोन्ही हात माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ ठेवायचे. सावकाश आपले डोळे मिटून घ्यायचे आहेत. पूर्ण लक्ष आपल्या माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ घेऊन या. कल्पना करायची आहे लाल रंगाची लंबरूपी उर्जा इथे चक्राकाररित्या फिरत आहे. आता सावकाश आपलं लक्ष पूर्ण श्वासाकडे घेऊन या. खोल श्वास घ्या. कल्पना करायची आहे प्रत्येक श्वासासोबत लंबरूपी वैश्विक शक्ती, तिचा प्रवेश तुमच्या शरीरामध्ये होत आहे. प्रत्येक श्वासाबरोबर ही मंगलकारी शक्ती तुमच्या शरीरात आतमध्ये येत आहे. प्रत्येक श्वासासोबत आपले मन अतिशय शांत होत आहे. प्रत्येक उच्छ्वासाद्वारे नको असलेले विचार, नको असलेल्या गोष्टी बाहेर निघून जात आहे. परत खोल श्वास घ्या. श्वासाला रोखा. आता सावकाश श्वासाला सोडून द्यायचंय. चंद्रनाडीचा बीजमंत्र ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा जाप आज आपण करणार आहोत. आज 24 डिसेंबर 2024 ग्रेट रेकीच्या ग्रँड मास्टर मॅडम हवायो टकाटा यांना आज्ञाचक्रातनं बघण्याचा प्रयत्न करा. त्यांची आज 144वी जन्मतिथी. त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे, ज्यांच्यामुळे पूर्ण पाश्चिमात्य देशांमध्ये रेकीचा प्रसार झाला. त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. आजच्या शुभदिनी त्यांचा जन्म झाला.
त्यांच्या आयुष्याचा कालावधी 80 वर्ष होता. त्यांनी ह्या वैश्विक शक्तीसाठी स्वतःला वाहून दिले होते. रेकीच्या तिसऱ्या ग्रँडमास्टर यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. मूलाधार चक्राचा बीजमंत्र लम. या चक्राची अधिदेवता श्री गणेशा यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. या देहरूपी मंदिरामध्ये आपण एकदम सुरक्षित आहोत. आपल्या रक्तामधील प्रत्येक घटक व्यवस्थित काम करत आहे. पृथ्वी तत्वरूपी आपल्या शरीरातला अस्थि धातू त्याला बळकटी मिळत आहे. प्रत्येक क्षणाला या वैश्विक शक्तीचे खूप आभार मानायचे. लाल रंगामधली लंबरूपी उर्जा मूलाधार चक्रावर चक्राकाररित्या फिरत आहे. त्याद्वारे तिथल्या प्रत्येक अवयवाला रेकी मिळत आहे. खूप आभार मानायचे इथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे बीजाक्षर लमद्वारे. लम लम लम. चंद्र नाडी चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे. ओम सोम सोमाय नमः. चंद्रग्रह आपल्या मनाशी संबंधित, चंद्रासारखी शीतलता आपल्या मनाला मिळत आहे. प्रत्येक श्वासासोबत आपले मन अतिशय शांत होत आहे.
पृथ्वी ग्रहाचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात दोन्ही मांड्यांवर ठेवा. प्रत्येक अवयव खूप महत्त्वाचा. प्रत्येक क्षणाला तयार होणाऱ्या नवीन पेशी. आज्ञाचक्रामधनं दोन्ही पायांना बघण्याचा प्रयत्न करा. आपल्या दोन्ही हातांमधनं वाहणाऱ्या रेकीकडे लक्ष द्या. भरभरून ऊर्जा आपल्या दोन्ही हातांमधून वाहत आहे. लमरूपी लाल रंगातली ऊर्जा दोन्ही पायांमधनं वाहत आहे. खूप आभार मानायचे प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे लमद्वारे. लम लम. इथला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक क्षणाला मॅडम हवायो टकाटा यांचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात दोन्ही गुडघ्यांवर ठेवायचे. कल्पनेमधून दोन्ही गुडघ्यांवर रेकीची चिन्ह काढायची आहेत. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम गुडघ्यांचे लमद्वारे. लम. दोन्ही गुडघे उत्तमरित्या काम करत आहे. सावकाश आता आपले दोन्ही हात गुडघ्यांच्या खाली ठेवायचे. प्रत्येक अवयव खूप महत्त्वाचा, प्रत्येकापर्यंत ही ऊर्जा पोचत आहे. जणू मॅडम हवायो टकाटा यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. खूप आभार मानायचे प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे लमद्वारे. लम.
सावकाश दोन्ही हात दोन्ही घोट्यांवर ठेवायचे. आपले दोन्ही सक्षम घोटे, त्यातला प्रत्येक सूक्ष्म अवयव, प्रत्येकापर्यंत ही ऊर्जा पोहोचत आहे. लाल रंगातल्या ऊर्जेमध्ये, प्रकाशामध्ये आपल्या पावलांना बघण्याचा प्रयत्न करा. खूप आभार मानायचे सक्षम घोट्याचे, सक्षम पावलांचे. कल्पनेमधनं आपल्या पावलांवर रेकीची चिन्ह काढा. प्रत्येक बोटाचे, दोन्ही सक्षम पायांचे खूप आभार लमद्वारे. लम लमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्यायचं आहे आणि सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. चंद्रग्रहाशी संबंधित असलेले स्वाधिष्ठान चक्र, त्याचबरोबर जलतत्वाशी संबंधित जलतत्वाचे खूप आभार मानायचे. सक्षम जलतत्वाद्वारे शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया इथल्या सूक्ष्म अवयवांद्वारे अगदी व्यवस्थितरित्या सुरू आहे. खूप आभार मानायचे जलतत्वाचे. प्रत्येकामधील पृथ्वी तत्वाला आपण सक्षम करत आहोत. चंद्रग्रहाशी संबंधित असलेले स्वाधिष्ठान चक्र, चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे. ओम सोम सोमाय नमः. चंद्रनाडी डाव्या बाजूची नाकपुडी ज्याद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळत आहे. प्रत्येक श्वासासोबत आपले मन अतिशय शांत झालेले आहे. खूप आभार मानायचे प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे लमद्वारे. लम लं लं. मॅडम हवायो टकाटा यांचे खूप आभार मानायचे, त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. सावकाश दोन्ही हात नाभीच्या चार बोटवरती मणिपूर चक्रावर ठेवा. सूर्यतत्व सूर्य नाडीशी संबंधित असलेले मणिपूर चक्र, अग्नितत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. उजव्या नाकपुडीद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे, त्याद्वारे आपला अन्नमय कोश व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक चक्रामधील पृथ्वी तत्वाला आपण सक्षम करत आहोत. प्रत्येक क्षणाला पृथ्वी तत्वाचे, चंद्र तत्वाचे, सूर्य तत्वाचे खूप आभार मानायचे. लमद्वारे lump lump lump. सूर्यग्रहाचे खूप आभार मानायचे. ओम ह्रूम सूर्याय नमः. सूर्यतत्वाद्वारे आपला सक्षम अन्नमय कोश व्यवस्थित काम करत आहे. चंद्रतत्वाचे खूप आभार मानायचे. ओम सोम सोमाय नमः. चंद्रनाडी, सूर्यनाडी, त्यावर आधारित आहे सुषुम्ना नाडी. प्रत्येकाचे काम व्यवस्थित सुरू आहे. सावकाश दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवा. कल्पनेमधून शिवलिंगाला छातीच्या मध्यस्थानी बघा.
वायुतत्वाची देवता श्री हनुमानजी यांना आज्ञाचक्रातनं बघायचे, त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. चिरंजीवी असलेले श्री हनुमानजी सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या शरीरामध्ये वायुतत्वाद्वारे कार्यरत आहेत. या विविध प्रकारच्या वायूंचे खूप आभार मानायचे. सक्षम वायुतत्वाद्वारे सक्षम हृदयामार्फत रक्ताच्या शुद्धीकरणाची प्रक्रिया व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे इथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे. लमद्वारे लाल रंगाची लमरूपी ऊर्जा भरभरून तुमच्या अनाहत चक्रामधनं वाहत आहे. प्रत्येक अवयवाला ऊर्जा मिळत आहे. प्रत्येकाचे खूप आभार मानायचे. लम लम. मॅडम हवायो टकाटा यांचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात डाव्या बाजूला ठेवा. सूक्ष्म हालचाली आपल्या हृदयामध्ये होत आहेत. प्रत्येकाबद्दल फक्त चांगले विचार, त्याद्वारे भरभरून या वैश्विक शक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे सक्षम हृदयाचे लमद्वारे. लम लम. प्रत्येक श्वास महत्वाचा, प्रत्येक श्वासाचे खूप खूप आभार. सावकाश दोन्ही हात उजव्या बाजूला ठेवा. कल्पना करायची आपली दोन्ही फुफ्फुसे ज्यांना भरभरून ऊर्जा असलेला ऑक्सिजन वायू मिळत आहे, या प्राणवायूचे खूप आभार मानायचे ज्याद्वारे दोन्ही फुफ्फुसे व्यवस्थित काम करत आहेत. खूप आभार दोन्ही फुफ्फुसांचे लमद्वारे. लम.
लम. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवायचे. आकाश तत्वाशी संबंधित असलेले विशुद्ध चक्र शरीरामध्ये ज्या ज्या ठिकाणी पोकळी आहे तिथे आहे आकाश तत्व. आकाश तत्वरूपी आपल्या विचारांचे खूप आभार मानायचे. आपल्या विचारांमध्ये शुद्धता, वागण्यात शुद्धता, बोलण्यात शुद्धता. साक्षात देवी सरस्वतींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. त्याद्वारे विविध शास्त्रांचे ज्ञान आपल्याला होत आहे. स्वरशास्त्र, चंद्रनाडी, सूर्यनाडी, सुषुम्ना नाडी यांचा अभ्यास जो आपला व्यवस्थित सुरू आहे. या पवित्र मनुष्य योनीचे खूप आभार मानायचे. लमद्वारे lump lump lump. मॅडम हवायो टकाटा यांचे खूप आभार मानायचे प्रत्येक क्षणाला. आपण खूप भाग्यवान आहोत. सगळ्या रेकी मास्टर्सचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. या दैवी वैश्विक शक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. त्याद्वारे एकही क्षण वाया न घालवता प्रत्येक क्षणाचा आपण सदुपयोग करत आहोत. आपल्या दोन्ही हातांनी सगळी चांगलीच कर्म घडत आहेत. खूप आभार मानायचे दोन्ही सक्षम हातांचे, चंद्रग्रहाचे, सूर्यग्रहाचे खूप आभार मानायचे. ओम सोम सोमाय नमः. चंद्रतत्वाप्रमाणे आपलं आपले चंचल मन खूप शांत झालेले आहे. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. पवित्र आत्म्याचे स्थान असलेले आज्ञाचक्र बघा, एक पवित्र आत्मा मॅडम हवायो टकाटा मॅडम, ज्यांनी आपले आयुष्य वाहून दिले ह्या वैश्विक शक्तीच्या प्रसारासाठी, त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. त्याचबरोबर आपले आध्यात्मिक गुरु दत्तगुरु माऊली नरसिंह सरस्वती महाराज, श्रीपाद श्री वल्लभ गुरु महाराज, श्री स्वामी समर्थ यांचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. लमद्वारे लम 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 आज्ञाचक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात दोन्ही कानांवर ठेवा. चांगल्या श्रवण शक्तीचे खूप आभार मानायचे. चंद्रग्रहाचे आणि सूर्यग्रहाचे, जलतत्वाचे, वायुतत्वाचे खूप आभार. ओम सोम सोमाय नमः. चंद्रतत्वरूपी शीतलता आपल्या मनाला मिळालेली आहे. आपले मन आता अतिशय शांत झालेले आहे. आपल्या शांत मनाचे खूप आभार मानायचे. चांगल्या श्रवणशक्तीचे आभार लमद्वारे. लम हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे सगळ्यांनी लक्ष द्या. आता सावकाश आपले दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवायचे.
पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप झालेलो आहोत. परमतत्व म्हणजे शिवतत्व यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. ब्रह्मांडातल्या सगळ्या चांगल्या शक्तींचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळालेले आहे. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला लमद्वारे. लम लम या क्षणाला आत्ता आपण निर्विचार आहोत. आपले मन अतिशय शांत आहे. आपले निर्णय सक्षम आहेत. या देहरूपी मंदिरामध्ये आपण सुरक्षित आहोत. पृथ्वी तत्वरूपी शरीरातला अस्थि धातू अगदी व्यवस्थित काम करत आहे. लमरूपी वैश्विक शक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळालेले आहे. सावकाश दोन्ही हात दोन्ही मेंदूंवर ठेवा. कल्पनेमधनं दोन्ही मेंदूंवर ओम काढा, लम काढा, रेकीचे चिन्ह काढा. खूप आभार मानायचे दोन्ही सक्षम मेंदूंचे लमद्वारे. लम आपले दोन्ही मेंदू अगदी व्यवस्थित काम करत आहे. दोन्ही सक्षम मेंदूंचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात समोर घ्या. आज्ञाचक्रामधनं मॅडम हवायू टकाटा मॅमला बघायचे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. वैश्विक शक्तिरूपी त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला आज मिळत आहेत. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. पांढऱ्या स्वच्छ रेकीच्या प्रकाशात स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. खूप आभार मानायचे मॅडम हवायो टकाटा यांचे. या वैश्विक शक्तीचे खूप आभार.
या मंगलकारी कल्याणकारी शक्तीद्वारे आपल्या स्वतःचे आणि इतरांचे कल्याण होत आहे. पृथ्वी तत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. आज्ञाचक्रामधनं पृथ्वी ग्रहाला बघण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक क्षणाला पृथ्वी ग्रहाचे खूप आभार मानायचे. आपले पंचतत्व पंचकोश व्यवस्थित काम करत आहे. सगळ्यांचे खूप आभार. आजच्या सुंदर दिवसाचे खूप आभार मानायचे. येणाऱ्या सुंदर दिवसाचे खूप आभार मानायचे. लॉर्ड जीसस क्राइस्ट यांना आज्ञाचक्रातनं बघण्याचा प्रयत्न करा. त्यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. बघा त्यांचा उद्या जन्मदिवस, प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. एक पवित्र आत्मा, त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. परत डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. खूप आभार मानायचे या क्षणाचे, या वैश्विक शक्तीचे, सगळ्या दैवी शक्तींचे, तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. Have a peaceful, relaxing sleep to all. Thank you so much to everyone.
Thank you ताई.